आमच्या गावामध्ये झालेला आहे, पूर्ण पहिली कामं झाली आणि त्यानंतर चुकीच्या पद्धतीनं परत त्याच कामाचे प्रस्ताव देऊन ते बिलं काढतात. ह्याला शासनाला फसवणे किंवा इतरांना सगळ्या समाजाला फसवणे याबद्दल आमचा विरोध आहे या कामाला. ते ही निवेदन कॅन्सल झाली पाहिजे असं आमचं मत प्रामाणिक, कारण यामध्ये प्रतिनिधी, गावचं सरपंच यांनी ती प्रस्ताव दिला आहे ती म्हणजे आणि अधिकारी या तिघांनी ठरवून प्लॅन केलेला आहे. तर ही निवेदना कॅन्सल झाली पाहिजे.
काम कुठलाही सर्वे नंबर कुठलं
ग्रामपंचायत मारुती देवळ आहे, वेस आहे, शाळा आहे आणि गाळी काढलेली पुढे हेच आहे.
ठीक.
तर ही अधिकाऱ्यांनी बोगस म्हणजे प्रस्ताव तयार करून केलं तर त्यांची चौकशी झाली पाहिजे ना. एस्टिमेट दिली का, प्रस्ताव दिलाय का, ते लांबी रुंदी काय पकडले का, ते चौकशी व्हावी.
रवींद्र कदम, माजी तंटामुक्त अध्यक्ष चिकमहूद, आई सरपंच होती 5 वर्ष. आणि जे आता मारुतीच्या मंदिरा परिसर सुशोभीकरण याच्या नावाखाली 1 कोटी 53 लाखाचा जो निधी आणलेला आहे त्या निधीतली 68 लाख रुपये कमानीसाठी त्यांनी टाकलेला आहे. ते कमान ह्यापूर्वीच 2 वर्षापूर्वीच तयार झालेले आहे आणि त्या कामावर पुन्हा पैसे टाकून ते पैसे हडपण्याचा डाव ह्यांचा ग्रामपंचायत अधिक अधिकाऱ्याला हाताशी धरून तिथल्या नेते मंडळी, प्रतिनिधी हे पैसे खाण्याचा डाव आहे त्यांचा, असा आमचा आरोप आहे.
कोणकोणती काम आहेत? हां, कोणकोणती काम आहेत तर?
निविदेत काम आता वेस जे आम्ही बांधलेले आहे अगोदर माया काळातच ते आमच्या आईच्या काळातच ते वेस बांधलेले आहे आणि त्या वेसीला जे गाळ्यातून आपले ग्रामपंचायतचं खाजगी गाळे बांधलं होतं, बांधा वापरा हस्तांतरित करा ह्या धर्तीखाली, आणि ते गाळे 8 गाळे बांधलं, त्यातला एक गोंजाऱ्या गरीब माणूस आहे त्यांना फुकट दिला आणि 7 गाळ्या जवळजवळ 8-10 लाख रुपयेप्रमाणे त्याची विक्री केली.
हां.
त्याच्यातून आम्ही कमान बांधली आणि आता त्याच्यावर पुन्हा पैसे टाकून ते पैसे नेमकं कुठं कोण घेणार आहे आणि ती पैसे काय करणार आहेत?
तुम्ही या संदर्भात अधिकाऱ्यांना काय भेटला का? हलवून हलवू नको.
आम्ही अधिकाऱ्याला बोललो, आम्ही लेखी स्वरूपात त्यांना तक्रार दिली आणि त्यांना सांगितलं तुम्ही ह्या झालेल्या कामाचं आता कसं काय बिल काढू शकता. तर अधिकारी काय उडवाउडीची उत्तर देतात. अधिकारी पूर्णतः मॅनेज आहेत. अधिकाऱ्यावर पहिली कारवाई झाली पाहिजे की त्यांनी ही इस्टिमेट वगैरे तिथं जाऊन पाहणी केली असताना त्यांनी ह्याच्यावर पैसे कसं काय ते मंजूर केलं.
ही पहिल्यांदा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
एजन्सी कुठली आहे?
एजन्सी नाथबाबा कन्स्ट्रक्शन म्हणून त्यांनी टेंडर भरलं, त्यांना ते काम मिळालं, त्यांनी काम घेतलेलं आहे.
तुमची आता मागणी काय ग्रामस्थ म्हणून?
आमची आता मागणी आहे की जे झालेल्या कामावर पैसे उचलायचा त्यांचा डाव आहे ते सक्सेस नाही झाला पाहिजे आणि ही निविदा पूर्णतः कॅन्सल झाली पाहिजे. आणि ज्यांनी काय 1-2 रस्ते 3 रस्ते तिथं सुचवल्यात संभामुळे त्याचं वेगवेगळं इस्टिमेट करून वेगवेगळी निविदा काढावी अशी मागणी आमची मागणी आहे.
लवकरात लवकर नाही झालं तर काय पुढील तुमची काय आदेश असेल?
आता आम्ही त्यांनी जर बळजबरीनं काम चालू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही उपोषण करणार आणि आम्ही आता कोर्टात एक याचिका दाखल करणार न्याय मागण्यासाठी. आणि शासनाचे पैसे वायफट जाऊ नये, जनतेचे पैसे आहेत ते वायफट जाऊ नये, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
युवासेना तालुका प्रमुख उद्धव ठाकरे शिवसेना. ही निविदा 1 कोटी 55 लाखाची चिकमहूद येथे झालेल्या कामावरती काढली. काम अस्तित्वात आहे आधीच, तेच तेच कामं नाव दुसरं मारुती मंदिर आणि सुशोभीकरण. मारुती मंदिराचं पण काम झालेलं आहे आधी, त्याला वेगवेगळ्या ह्याच्यातून निधी घेतलेला आहे. आता एक नवीन निविदा 1 कोटी 55ची झाली, नंतर आता एक 16,30,000ची केम त्यांनी काढलेली आहे. आमचं म्हणणं हे आहे की जी प्रवेशद्वार आहे ते पूर्णपणे 1-2 वर्ष झालं गाळे असे दिलेले आहेत व्यापाऱ्यांना म्हणून विकत, त्या व्यापाऱ्याच्या पैशातून ह्याचं काम झालेलं, प्रवेशद्वाराचं काम झालं. ती शासनाचा पैसा हडपला जाऊ नये हे लोकप्रतिनिधी, गावातील लोकप्रतिनिधी आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हे मिळून पैसा हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. ही शासनाचा पैसा वाचावा, ही निविदा कॅन्सल व्हावी अशा आमची हे आहे. त्यासाठी आम्ही तक्रार दाखल केली आहे. मारुती मंदिराचं सुशोभीकरण चालू आहे. हे जे मारुती मंदिराचं सुशोभीकरण चालू आहे ते मारुती मंदिराचे आहे की आमदार निवासाचे सुशोभीकरण आहे असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण ती कामं फक्त आमदार शहाजीबापू पाटील यांच्या घराजवळच चालू आहे, दुसरीकडे नाही. ती प्रवेशद्वार शहाजीबापूच्या बंगल्याच्या समोरच आहे मारुती मंदिर तिथं. पण ह्या मारुती मंदिरासाठी निधी नसून आमदाराच्या निवासाचे सुशोभीकरण चालू आहे असा आमचा आरोप.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.